त्याला काय होतंय?
सांगा काय विचारतात ते सांगा तुम्ही.
ही आता बैलाला जी ट्रेनिंग चाललंय तुमच्या काळात, तुम्हाला
तुम्ही सांगा.
आता स्पेशल ट्रेनिंग द्यायला लागते बैलांना.
हो.
तुमच्या काळात बैलांना लय कामं होती, तर पहिल्या काळातलं काय वेगळं होतं ना आता काय वेगळं आहे,
हो.
बदल सांग,
पहिल पहिल्या
बदल सांगा.
बदल सांग.
काळात भरपूर कामं चालायची आणि आवतं बाकीची कामं सारखी चालायची आणि आता काय नुसतीच सांभाळायची आता असं झालं.
हा. होय. आता ट्रॅक्टरचा काय फरक जाणवतो का तुम्हाला? आता ट्रॅक्टर बैल पाळायची माणसं कमी आल्यात का जास्त आल्यात?
हो.
पहिली लय बैल होती, मग
हो.
कमी आली
आता बऱ्यापैकी प्रमाण कमी आलंय. तुमच्या काळात बैल तुमच्या समजा गावात अशी किती होती बैल?
हं. तशी भरपूर अन घरटी बैल होता.
घरटी दोन दोन होती पहिले. हा,
आता तुमच्याकडे एखादा होऊन गेलेला बैलाचा इतिहास सांगू शकता का तुम्ही? पहिल्याकडे तुमच्याकडे बरीच बैल होऊन गेली, त्यातला एखादा बैल तुमच्याकडे लय दिवस होता, कुठला बैल?
हो हो. हो. हो, होता की सुकुमार पाटलांना दिलेला.
बर, अं, कुठनं आणलेला काय?
तो नागठाण्यावरून आणला होता.
होय. अं, ना बाजारावरून आणला होता.
हां, सायदा ते
किती वर्ष होता साधारण, दाताला कसा होता काय?
अहो शेवटपर्यंत होता बैल.
होय,
हं, वयस्कर होता.
म्हणजे आपल्या दावणीलाच तो मृत्यू पावला.
हो हो.
साधारण किती दाती होता आणला तवा काय?
चौसा होता, चार दाती.
होय. आता पहिल्या काळातला बगाडाचा खेळ वेगळा होता, आता ह्या वेळेस काय बदल झालाय असा बगाडात?
हं. त्यावेळी भयंकर शिस्त आली बगाडाला.
होय. पहिलं काय होतं?
पहिलं तर्पव असल्यामुळं दाबादाबी चालत होता, पण आता भयंकर शिस्त आली.
होय.
आपापली बैल पाहिजे.
हां.
पिसाळ झाली की बसले म्हणा.
हो
म्हणजे आता बऱ्यापैकी माणसं शिस्तीचं पालन करतात, गाडा जत्रा व्यवस्थित काळजीपूर्वक गाडा आणतात.
हो हो हो. हो, काळजी काळजीपूर्वक. कसं आहे, पहिलं काम अतिशय व्य व्यवस्थितच होतं, पण आता कसं आहे, गाडा तर्पव असल्यामुळं थोडी खेचाखेच होत होते.
हा. बर.
आता खोत्यावर गाड्या आल्यामुळं एकदम भयंकर मोठी शिस्त आहे.
आणि आता बैलांच्या ताकदीबद्दल किंवा बैलांची जोपासना, पहिलं तुमच्या काळात अं, शेंगदाणा पेंड हे असलं काय नव्हतं, गाण्याची पेंड होती शेंगदाण्याची पहिली ओरिजिनल.
हो हो हो, होतं की. शेंगदाणे, हां, शेंगदाणे.
आता वेगवेगळ्या प्रकारचा रतीब द्यायला लागतोय बैलांना, तरी फरक आहे, बैलांना एवढी ताकद नाही पहिल्या बैलांसारखी.
हो हो. पहिल्या बाईंना सारखी नाही.
त्याचं कारण काय असं?
रतीबच हलका लागला आता.
म्हणजे खाणंच आधुनिक आलंय आता, म्हणजे बऱ्यापैकी अं, एवढं व्यवस्थित नाही.
आधुनिक सर्व. हे गुळी पेंड, भुसा हे असली पेंड रतीब देऊन बैल काय तयार होत्यात का?
हा.
आम्ही घाण्याची पेंड म्हणजे तेल्यान पसले लावलं
काय
होय.
त्यावेळी.
कशील खाणं होतं त्या काळात.
कसेल खाणं, आताचं खाणं जमते माहीत आहे. आता गहू जास्त देतात.
हा, गावाचं प्रमाण जास्त आहे.
हम्म.
आता ही नवीन खरी झाली Bavdhan मध्ये नवीन, तर कुठनं आणला काय कसं काय?
हम्म. श्रीगोंदा.
श्रीगोंदा.
हम्म.
बैलाची पारख कशी केली काय जरा त्याबद्दल सांगा.
ही मुला मुलांनीच आणलाय बैल ठरवून, आम्हाला माहित नसतानाच आणलाय दोघा दोघा चौघांनी जाऊन.
हा. वराडला नाही ना तुम्ही?
नाही नाही, वरवली कशाला?
तर कसं व्हायचं, बैल आणलाय नाही बा माघारी घालवा असं.
नाही नाही, तसं नाही वरवली.